यो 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 देवारा. हा, हे का मस्त मस्त. यो बघ, मस्त आहे, भारी. सगळं मस्त आहे, मस्त. बस इथं, झोप झोप इथं, झोप झोप इथं. हा कुंजू झोपला. Welcome back to Sanskar Patil channel. तुमचं सगळ्यांचं संस्कार पाटील चॅनलमध्ये स्वागत आहे. चला, आता आम्ही चाललो उल्हासनगरला शॉपिंग करायसाठी. कपाट आणायचं आहे, माझं कपाट खराब झालं आहे. दादासांना पण घ्यायचं आहे. आता दादासत मला न्यायला येतील. चला, मी रेडी झाले, आता तुम्हाला तिथंच भेटू. चला बघा, आता इथं दादासत आलेत मला न्यायला गाडीमध्ये. मी गाडीमध्ये बसलो, आता आम्ही निघालो. इथं कुंजू पण बसले, दादासत पण बसला. चला, आता आपण जाऊया उल्हासनगरला. तिथंच आता तुम्हाला भेटू. दादा, चला. तर बघा, इथं कुंजू आले पाठीमागं माझ्या मांडीवर बसायला. बोलता आत्याच्या मांडीवर बसायचं आहे. मग मागं आला बसायला. त्याची ना माझी मस्ती गाडी चालूच. मी त्याला विचारते, कुंजू, तुला खायला काय पाहिजे? भूक लागली असेल ना? तर तो काय बोलला, मला ज्यूस पाहिजे. तिथं त्याला गाडी दिसली ना, तर ज्यूसची गाडी थांबव असं बोलते तो मला. बघा, कुंजूला कुठं जायचं? पंढरपूरला ना? काय नेशील याला?
नाही.
ने ना, ने. कुठं जायचं कुंजू तुला? ऐ.
तू येतो ना पंढरपूरला?
ज्यूस पाहिजे.
आम्ही चाललो.
ज्यूस पाहिजे.
उसाचा रस पाहिजे त्याला.
ए, जायचं कुठे तुला? पंढरपूरला तात्या मामाच्या बा. बघ, उठतंय बघ. सांग बघ, उठायला लागला, उठला उठला.
आम्हाला
ज्यूस पाहिजे. तशी दिसलं तशी उसाचाच रस पाहिजे ना? हा, चल घेऊ, चल.
येते, चल आता थांबायचे.
बघायला काय उसाचा रस पाहिजे. तिथे दिसतंय ना, इथं आहे का? उलटा काय?
ज्यूस घे.
ज्यूस पाहिजे. उलटा बसला बघा आता. चला, आता मग आपण याला उसाचा रस देऊया. तर बघा, आता आम्ही उल्हासनगरमध्ये आलो सोफा कपाट न्यायला. ते बघा दुकान आहे इथं. ताई, दादा, इथं होलसेलमध्ये भेटतात सर्व सामान. आता घेतो आम्ही कपाट बिपाट, तुम्हाला दाखवते. कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत. देवारा पण आहेत बघा. चला, आता आपण चॉईस करू काय. बघा, पडद्यांचं दुकान आहे. बघा, ताईचं घेतोय, ताई ना दादा पडदा घेतोय. ते काय घेतोय? ट्रान्सपरंट असा पाहिजे दादा, ट्रान्सपरंट. आतमध्ये गेलं बघा. तर बघा, आता मी टिपाई खाली ठेवायचा दादा घेतोय. नवीन घर बांधले दादानी, तर आमची शॉपिंग चालू आहे. इथे पडदा बिर्दा, शॉपिंग चालू आहे आमची. पूर्ण इथं देवारांचा गोडाऊन आहे बघा. पूर्ण देवारा सगळं बनताना इथं बघा. तर गाईज, बघू शकता, आता आम्ही उल्हासनगरला आलो. इथून सामान घेतलं कपाट बिपाट. हा दुकानाचं नाव आहे. हे बघा, कुंजवाले घ्यायला सामान. तर इथं आम्ही शॉपिंग केली कपाटाची. मस्त असं कपाट आहे, स्वस्त पण आहेत, होलसेल भाव आहे बघा डबलचा. इथं कपाट भारी भारी आहे.
सर्व इथूनच शॉपिंग केली. ताईने कपाट घेतला, दादाने घेतला, मोठ्या दादाने घेतला, मी घेतला. बघा, कसं कपाट आहे. एक नंबर. उल्हासनगर. हे बघ कुंजू, काय खालास? होय, काय दिलं शाला? बाबा बाबा, टेबल घेतलास? हो, दाबतो ताई.
टेबल नाही आहे.
काय बोलताय?
नाश्ता करूया आपण, टेम्पोला जाऊ देऊ आपण, नाश्ता करा.
नाश्ता केलास ना? नाही.
टेबल
टेबल नाही भेटला? नाही. बघा, टेबल नाही बघा भेटला. सगळं करत बघून आला. तर बघा, आता आम्ही इथं सगळं सामान टाकतो कपाटाला काय.
हरवला हरवला.
चला, तुम्हाला नंतर कंटिन्यू राहा. चल, आपण बघू टेबल. चल चल, कुठं जायचं? हा, चला, आम्ही चाललो बघा कपाट बघायला. हे का टेबल कपाट बघ. कुठं जायचं उन्हाचे? हा, नको, ऊन पडतंय. देवारा घेतला इथून, इथून देवारा घेतला बा पण या दुकानातून. हे बघ, मस्त देवारा आहे. इथून आपण देवारा घेतला या दुकानातून, यांच्या इथून. केला पॅक? हे बघ, पॅक केला बघा. तो बघ, तो आपला देवारा पॅक केला बघ. यो बघा, आमचा छोटासा देवारा, मस्त मस्त देवारा आहे. हे बघा. यो यो तो वाला मस्त फर्निचर आहे बघा, भारी भारी देवारा पण आहे. डायनिंग टेबल, सोफा, एक नंबर सोफा. भारी. घे आपला तो बघ तो. चला, नंतर दाखवते का. इथं कुंजू बसलाय. तुला काय पाहिजे? टेबल ना? मग आपला यो घे ना स्टूल. यो घे आपला देवारा, घे लवकर. यो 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 देवारा. हा, हे का, मस्त मस्त. यो बघ, मस्त आहे, भारी. सगळं मस्त आहे, मस्त. बस इथं, झोप झोप इथं, झोप झोप इथं. हा, कुंजू झोपला मस्त गादीवर बघा. ये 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 ये. मस्त गाद्या, कपाटा, सर्व अलमारे, लाइटिंग लाइटिंग. जात मध्ये जा. पूर्ण लाइटिंग, सोफा. बापा का दादाला भेटू सामान.
काय पाणी झालंय का?
कसा टेबल.
पाणी झालं.
कणाला टेबल घेतलं शाला? होय, टेबल कणाला? अभ्यास करायला. वा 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 वा, अभ्यास करायला. हे बघ, वा वा, आता अभ्यास करशील, करशील ना? हे बघ मामा <laughs> बेसला का तिला दिला?
कोथिंबीर, कांदा, लिंबू कापायला.
350 बघा, 350ला
अभ्यास करशील का? ए पूजा.
कुंजूला घेतला. फायदा झाला ना त्याचा आईल्यावर ना. <laughs> खर्च 350, 350 खर्च बघा.
बघा कुंजू कपाट बघते खोलून. बस आतमध्ये. काय आतमध्ये दाखव, दाखव लवकर. चावी भेटो. बघा कपाट खोलून दाखवतोय. खोल. काय आतमध्ये पडला?
खाली आहे का? पाण्यात तो खाली.
पडल.
टेम्पो बघ रे आम्हाला.
बघा, मोठं मोठं चाललं डोक्यावर ऑर्डरचं. बघू. आया आया तोंड बघ. हे बघ, सगळा माल चालला ऑर्डरचा. फोटो काढते जा तुझा. शॉर्ट व्हिडिओ काढते जा. शॉर्ट व्हिडिओ आपण काढू जा. जा लवकर.
बाय बॅगिंग ठेवायला.
बघा, आता कुंजेची खरेदी चालली. चालला आता टेम्पून टाकायला. जा टेम्पून टाक जा. टेम्पो केले जा पण. टेम्पो मध्ये ठेव जा. जा. टाकला घेतलास ना? जा पटकन. मला तुला पाच देशील अभ्यास करायला? हा, कसं बघते अभ्यास करशील ना तर?
पाणी नाही.
पाणी नाही बघ.
पेन्सिल ठेवायची आहे.
चला आता आम्ही चाललो नाश्ता करायला. 3 वाजलं. तो डोक्यावर घेऊन फिरतोय, त्याला आवडलंय. <laughs> त्याला आवडलंय, डोक्यावर घेऊन फिरतोय अभ्यासाचा. चला जेवायला, चला नाश्ता करायला. हे बघ टकल्यावर ठेवी नाही बघ. राहून दे इथंच. हे बघ ठेवून दे इथं. मग मी तर ठेवते दुकानात. हे बघ नको बोलतो, ठेवू बघ बघ बघ. तर राहून दे, चल नंतर या, आपण जेवून येऊ. नंतर येऊ, ये जेवून. नाश्ता नाश्ता वडापाव. चला आता आम्ही चालू नाश्ता करायला. हा? काय पाहिजे? नको चल. बघ कपाट, त्याला टेबल पाहिजे, ऐकत नाही, चालला. तर बघ चालला. तिथं गेले बघ मी. टेबल आणा चाललंय तर बघ जेवायला चाललं, तिथं पण टेबल पाहिजे त्याला, ऐकतच नाही. चला चल. चला आता आम्ही चाललो हॉटेलमध्ये नाश्ता करायला. 3 वाजले. तिथं कुंजू काय खायचं बाबू? नान. चला आता आम्ही नाश्ता करतो. तर शॉपिंग करून झाली आमची उल्हासनगरला. तर नंतर भेटू तुम्हाला. बाय कर, बाय कर. इथे बघ. तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलो बघा इथं आणि कुंजू ऑर्डर करतोय काहीतरी. सगळी इथं दादा कर ऑर्डर, काय पाहिजे बघा इथं आता ऑर्डर करतोय. कर कुंजू. नान पाहिजे. ए बाबू.
ए बघ ना काय आहे, ऑर्डर कर. हा बस इथं. तू ऑर्डर करते काहीतरी जेवायला. काय जागा जास्त आहे.
ये, ये, मागचं जेव, ये मग. ये.
इथं कुंजूने जेवण घेतला, डाळ भात. आता कुंजू जेवतोय डाळ भात आणि काय पनीर. चला बाप्पा कर जेवताना. हा आधी हा. चला आता रोटी पण आली आपली. बघा. चला इथं आता आम्ही जेवतो सगळी. चला मी पण जेवते, या जेवायला मंडळी. चला आता आम्ही जेवतो. चला या जेवायला मंडळी. रोटी. हे बघा कुंजू काय दाखवतोय, कोण आहे? आता आम्ही गाडीत बसतो. संध्याकाळ झाली, 4:30 वाजले. जेवलो बिवलो, चहा नाही पिला. हे बघ तिथून काय आणलंय मी. बरीशॉप. जेवलो ना, चहा नाही पिला, 4:30 वाजला. हे बघा बरीशॉप. आता आम्ही चाललो घरी. याचं सामान ठेवला, पडदे बिर्दे घेतलं आणि कपाट वगैरे सर्व सामान घेतला. आता आम्ही घरी निघतो. संध्याकाळचे 4:30 आणि कालोख बघा, पाऊस येईल खूप, जाम पाणी येईल. कालोखलंय, जोरदार पाणी येणार आहे. तुम्हाला दाखवेन ब्लॉगमध्ये पाऊस आल्यावर. तर हे बघा, ए बाय कर, घरी जाऊन भेटू. बाय कर.
बाय.
हा बाय. चला घरी झाला भेटू. तर चला आता आम्ही घरीच चाललो. तुम्हाला कपाट बिपाट मी दाखवलं नाही काय काय घेतलंय, तो तुम्हाला मी दाखवते. कंटिन्यू ब्लॉग बघा लास्टपर्यंत. घरी गेल्यावर तुम्हाला मी दाखवते मी कपाट कसं घेतले, दादानी ताईनी सर्वांनी कपाट कसं घेतलं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवते नंतर. चला आता कंटिन्यू ब्लॉग बघा लास्ट. तर आता आम्ही निघालो घरी जायसाठी. तो आमचा पुढं आहे तो टेम्पो येलो कलरचा, त्याच्यात आम्ही सर्व सामान घेतलं आहे. कपाट, 5 कपाट आणि सर्व सामान आहे आमचा सगळ्यांचा. आहे बघा किती मोठा टेम्पो आहे. चला आता दादाचा टेम्पो बघताना कधी भरले, त्यांना हसाले टेम्पो बघून. त्यांना कुंजू पण त्यात मस्ती करते खूप. हे दोघं बोल. बघा आता इथं कपाट आलंय. आता 7:30 वाजलं, आम्ही कपाट घेऊन आलो, देवारा घेऊन आलो. आता वरती आणतो घरी. हे बघा, चला आता वरती घेऊन येऊ. हा आमचा कपाट आता दादरावरून जात नाही, आता वरती दोरी बांधलाय. आता खेचतात, पहिला अर्धी खेचून नेलता दादरावर, आता घेतात खेचून. वरती चढवतात. तर बघा आता कपाट चढवतात. लागतंय त्या टच होतंय, त्या टच होतंय का बघा.
बघा. ए बघ, कपाट कसा घेतला. पडला. चले. वा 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 वा.
बघा कसा कपाट उचलतो आम्ही. इथून जात नाही दादरावर.
थांबले नाही जाय. ए आई, अटकला परत का तू? बाबा बाबा, पला भाऊला बरं. हात धरा, हात धरा. गेला बाबा, झाला का काय माहित.